घ्या पाणी.
बस इथं बस ना.
का हो?
आज माझ्यासाठी लय खास दिवस आहे.
खास
तुला माहित नाही?
कशाबद्दल काय आहे?
तुला माहित नाही खरंच?
अहो खरंच माहित नाही काय आहे आज.
अरे आज तुझा वाढदिवस आहे.
<laughs> अहो मीच विसरले होते.
अरे वाढदिवस तुझ्या लक्षात राहत नाही काय?
अहो आई, कामाकामात कुठे एवढं लक्षात राहतंय, पण तुम्हाला बरं लक्षात राहिलं हा?
मग आता मला खास व्यक्तीचा वा- वाढदिवस लक्षात राहतोच ना.
<laughs> हा.
बरं ऐक, काय कर, तू घरातलं सगळं काम आवरून घे, माझं थोडं काम आहे, जोर मी काम करून येतो.
हा
आता दुसरं तर काय मी तुला देऊ शकत नाही. आपण संध्याकाळी बाहेर जेवणाला जाऊ, बाहेर जेवणाचा प्लॅन केला आहे. ओके ठीक आहे, चल घे मग काम आवरून, मी थोडं जरा काम आहे थोडं करून येतो.
चालतंय. हो हा चालतंय.
ओ शेठ, ओ शेठ, हव्या की
<laughs> काय म्हणते हर्षल दादा?
काय करताय?
काय ना बाबा, आताच दुकानावर आले.
अहो काय नाही, आत्ताच दुकानाहून आलो. आज जरा दुकान काय उशीर उघडलं की तुम्ही?
ते साला थोडी तब्येत खराब माझी, म्हणलं दुकानावर आज पाठवून द्यावा कोणतरी दुसरा.
अहो ते आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता.
हा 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 वहिनींचा वाढदिवस ना, सांगितलं तुम्हाला.
हा
ते काय ते सरप्राईज द्यायचं म्हणते.
हा
हा, आणून ठेवले आम्ही घरी बाबा, जपायला लागते मर्जी. <laughs>
बरं ते आपलं काम ओके झालं ना सगळं?
हा एकदम चकाचक. ते आणून ठेवले घरी, ते घेऊन जा.
डिझाईन मात्र एकदम मस्त बनवली,
डिझाईन एकदम लेटेस्ट फॅशनची बनवली बघ. हे वहिनी तुझ्या आता फिदाच होते बघ. <laughs>
तर काहीच प्रॉब्लेम नाही. मग तेच त्यासाठीच आलो तुम्ही आज, म्हणलं सरप्राईज देऊन टाकावं.
पण काही म्हणा हर्षल भाऊ, आपल्याला मात्र तुझे कौतुक वाटते बरं का. हे साला एवढा हो तू तरुण पोरगा, पण कसा कष्ट करते बघ. साला सुपारी सुद्धा खात नाही, नाही तर आजकालचे पोरं. आणि कष्ट करते आणि घर पण चांगलं, तू उपजारी आणले बरं का. काय साला काय घरी होतं रे तुमच्या. हा बाप साला एक गुंठा जमीन नव्हता तुमचा. आज तू कष्ट केलं, थोडीफार जमीन घेतली, घर बांधलं, चांगलं लग्न केलं. आज पोरांना साला बायको सुद्धा मिळत नाही, अशी पोरं झालीत बघ.
देताय काय लगेच मग?
ते साला थोडी गडबड झाली बघ.
काय झालं?
ते दुकानात आता वस्तू द्यायची म्हणले, पावती तर द्यावी लागणार ना तुला.
हा पावती तर पाहिजेत ना.
मग एक काम करते मी, सरळ ते ना गंठन ते दुकानात नेऊन ठेवते, तू दुकानात जा, पावती घेऊन ते गंठन घेऊन जा तुझ्या.
बरं बरं चालतं, पण जास्त वेळ नका लावू, आजच मला लगेच पाहिजे थोड्या वेळातच.
पाच मिनिटात समजा क्लिअर करते बघ, तू कशाला काळजी करते.
बरं बरं चालतंय, मग जातो मी, तेवढं करा पोहोच मग, एक अर्धा चक्कर मारतो मी.
हा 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 अजून काय वहिनी ना सोन्याच्या बांगड्या बिंगड्या काय करायचे?
नाही नाही आता आता तेवढंच, पुढच्या बड्डेला बघू मग करू.
<laughs> चालतंय चालतंय.
येऊ का मग?
हा हा वहिनींना सांगा हॅपी बर्थडे.
हा हा चाल सांग.
अय स्नेहा, काय कुठे गेली गाडी? अय काय घर उघडं ठेवून कुठे गेली गाड्या? बहुतेक रानातच गेली वाटतं.
आलीस? Happy birthday.
Thank you.
अरे किती वेळ वाट बघायला लावली मला.
आता काय करणार, तुला माहिती आहे ना घरात सगळे असतात.
बरं बस.
हां, इथं कोणी बघणार नाही ना?
आपल्याला कोणी बघाल का हे नाही माहिती, पण मला तुला बघावं असं वाटतंय आज. आज खूप स्पेशल डे आहे.
Thank you.
पण मला सांग काय गिफ्ट घेणार तू? तुझ्या आवडीचं सांग.
गिफ्ट असं सांगून घ्यायचं असतं का?
हो, मी माझ्या मनाने तर देईन, पण तुझी इच्छा असेल जी राहिली असेल ती मला तर सांग.
नाही, तसं तुझ्या आवडीचं.
मीच पूर्ण करू. माझ्या आवडीचं चालेल ना तुला?
चालेल.
नक्की देईन मी.
हम्म.
मग तू येशील ना, मी आपण बड्डे सेलिब्रेट करू.
कुठं करायचं पण?
वेळ वेळात वेळ काढ, आपण एखाद्या हॉटेलवर केक आणतो, बड्डे करू.
संध्याकाळच्या आधीच बरं का.
का बरं?
त्यांनी पण सांगितलंय ना त्यांच्यासोबत बाहेर जायचंय.
तुझ्या नवऱ्याचं म्हणलं ना माझं डोकं असं पार तळपायापासून असं डोक्यापर्यंत मुंग्या येतात, त्रास होतो.
पण
तुला सांगतो आता, तुला एक दाखवतो मी बघा आता. हां, आता ही जोडी बघ बरं कशी दिसती.
आता जे झालंय ते आता आपण काही बदलवणार आहे का? काय
तू मला आधी का नाही भेटली बरं सांग बरं? हां, आता मला किती छान वाटलं असतं अशी जोडी सगळ्यांच्यात मिरवायला.
आता आपल्या हातात होतं का ते?
हां, काय त्याच्यात काय बघितलं असं त्याला बघितलं ना काय त्या दरिद्र्याकडे असं वाटतं.
अरे जाऊ दे ना, कशाला डोक्याचा संताप करून घेतो आता परत. जाऊ दे, झालंय.
मग तू न जी वेळ मला द्यायची तू त्या नवऱ्याला द्यायची वेळ येते.
पण येते ना मी भेटायला, मी येत नाही असं आहे का? मी देते ना वेळ. असं नको ना करू, आज बर्थडे आहे ना माझा.
चिडलो नाही, पण तू माझा माझ्यासाठी स्पेशल वेळ हवा होता मला.
हां मग मी येते ना. तू सांग वेळ सांग बरं.
बरं किती वाजता सांग बरं तू?
तू सांग ना, येईल मी.
बरं आज मला ना स्पेशल असं आज दिवस आहे, एक पप्पी दे ना.
गप,
का मी किस करू शकत नाही?
आपण कुठे बसलोय?
असं नवऱ्याला परमिशन मागावं लागते का? मग मला का इतके वेळ ही
हे बघ, तू परत नवऱ्याला मध्ये आणतो कशाला?
मी येतेच मध्ये काय करणार?
तू आणतोय मध्ये, तुझी जागा आहे ना तुझीच.
मग मला तिथं आल्यावर देणार का तू? हो बोल ना आता.
असं
एवढा टाइम द्यायचा आणि काहीच नाही का? केक खायला येतो काय का? मला केक खाल्ला नाही कधी मी.
बरं ठीक आहे, आपण त्यांना बघू नंतर.
मग
मी नाही नाही म्हणत ना.
नाही म्हणलं नाही, मला म्हणायचंच नाही. आजच्या दिवस तू मी बी तुला कशाला पण तू म्हटली ना मला, मी तुला स्कूटी दिली असती, पण ती ठेवणार कुठं?
जाऊ दे, नको एवढं गिफ्ट.
आणि काय घातलं ही
काय आता
कवर खोटं खोटं घालता.
हे देऊ का एखादं स्पेशल मोतीहार असं काही?
गप. तू आहे ना लई मोठे मोठे स्वप्न बघतो माहितीये का?
स्वप्न मी मोठे बघतो, मी आहे तसा मी काय त्याच्यात, तू त्याला सोडायचं तयार ठेव, अजून पण मी काही पण करेन, राणीसारखी ठेवीन तुला. हा
सगळं मान्य आहे, पण आता मी काय करू शकते याच्यात सांग बरं.
काय करू शकते तू? सोड त्याला, दे त्याला सोड चिठ्ठी, ये माझ्यासोबत.
असं एकाएकी आहे ना.
प्रेम आहे ना तुझं माझ्यावरती. मग
जाऊ दे, आपण आज बर्थडेची प्लॅनिंग करू ना, कशाला तू इकडे तिकडे भटकतो.
बरं आज बड्डे, आजचा दिवस बड्डे, तुझ्या बड्डेसाठी आजचा दिवस देणार मी.
हां,
मी चार वाजता येणार ना तू का पाच वाजता?
पाच वाजता भेटू.
पूर्ण एक तास द्यायचा कमीत कमी, नाही तर मना आली की लगेच निघायची.
हो बाबा. अरे नाही, पाच वाजता येते. कुठे यायचं?
मी सांगाल तुला.
मेसेज कर.
हा
बरं येते पाच वाजता.
हा वाट बघायला लावू नका.
हं? असं नाही.
आणि असं चोरून चोरून भेटण्यापेक्षा आहे ना, तो असं स्पेशल काहीतरी कारण सांग आणि मला मला भेटायला येत जा. तो असं एखादा जॉब कर की जेणेकरून आपली सारखं सतत भेटून, तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी.
बरं ठीक आहे, तसंच करू.
हा आज कसं आहे, तुझा नवरा पण तुला काही असं म्हणणार नाही, नाही म्हणणार नाही, समजलं?
हं.
आजच तुला चान्स आहे, तुझा हट्ट पुरवीन तो आणि तुला हा म्हणेन. तू आज काहीतरी कारण सांग आणि कशात तरी गुंतून जायसाठी बाहेर पडायचा प्रयत्न कर, म्हणजे आपल्या सारखी भेट होईल.
चालते, तसंच करते.
हा चालेल.
हं. येऊ आता?
हा ये बाय.
हां, बाय.
याच्या.
हॅलो.
हॅलो.
हा बोल की ताई.
काय चाललं दाद्या?
कायच नाही बसलोय. तुझं काय चाललंय?
कसं आहे? माझं काय नाही चाललं. कशी आहे तब्येत?
तब्येत मस्त आहे रे. तुझं बरं आहे का?
आता कसं माझं बरंच म्हणायचं, अजून काय सांगणार तुला? तुला तर काय साधी आठवण येत नाही, फोन करत नाही, काय नाही. आम्ही जेव्हा फोन करीन तेव्हाच बोलायचं तू.
अरे आठवण येत नाही असं थोडीच आहे या, सारखी आठवण येते तुझी.
हा मग फोन एखादा फोन नाही करता येत होय मनाने का? आम्ही फोन केल्यावरच बोलायचं.
अरे कामाधंद्यात नाही सुचत रे, पण येते तुझी सारखी आठवण येते.
हे हे बघ मी काय म्हणते, तुझं लग्न झाल्यापासून तू आई बाप सोडले ते सोडले, तुमच्या तुम्ही दोघं राहताय, आम्ही तुम्हाला एका शब्दाने बोलत नाही, पण निदान बहिणीकडे तरी लक्ष राहू दे ना तुझं.
अरे बहिणीकडे आहे लक्ष.
हा काय लक्ष आहे तुझं? अरे तुला काय वाटतं आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत का? आम्हाला सगळं कळतं पण आम्ही बोलून नाही दाखवत.
आता काय कळलंय?
काय कळलंय म्हणजे तू तुझ्या बायकोसाठी एवढा मोठा गंठन बनवायला टाकला. साधा आम्ही तिकडे कधी आलो सणावाराला तर तू तुझ्याच्याने आम्हाला नीट साडी घेणं होत नाही चांगली. हा, आणि बायकोला सोनं करायला बरं तुझ्याकडे पैसा येतो.
अरे ती काय पैसे मी काय असं वायपट घातलेत का कुठं? ती पण चांगली इन्व्हेस्टमेंट आहे ना, त्याचं पण उद्या चार पैसे वाढून देतात.
बर.
आणि तसं पण ते दागिने पण बायको चांगलंच, त्यांना लग्न केलंच तिला आजपर्यंत कधी काय केलं नाही.
अरे तू आतापर्यंत तेच म्हणत आलाय, कधी काय केलं नाही, कधी काय केलं नाही. सगळं तर तू तिच्यासाठीच करतोय. लग्न झाल्यापासून आहे का तुझं कुणावरती लक्ष? आम्हाला बोलू नाही पण बोलायची वेळ येते आता.
अरे जेवढं तिच्यावर प्रेम आहे ना तेवढं सगळ्या माझं तुमच्या सगळ्यांवर तेवढंच प्रेम आहे या. तुम्हालाच असं वाटतं की
हा कळलं कळलं आम्हाला. हा.
तसं तसं नाही आहे अजिबात. तू समजते चुकीचं समजते.
हे बघ तुझं काय असन ते तिकडंच ठेव. तुझ्या बायकोवरती लय जीव आहे आम्हाला पण माहिती आहे. तुला लय अं, दुनियाच्या निराळी बायको भेटलेली आहे ना, असं झालेलं आहे तुझं. तू तिलाच घेऊन बस, बाकी कुणाला विचारूच नको. ठेवू का मी फोन?
हॅलो.
राहू दे, ठेव.
हो, कधी आले तुम्ही? आवाज पण नाही दिला.
आता चालू.
जेवले का?
नाही, आता आपण जेवण करायला बाहेरच जाऊ.
आणि तुम्हाला भूक नाही लागली?
नाही लागली.
अहो सकाळपासून काहीच नाही खाल्लंय तुम्ही.
आता इथं खाल्ल्यावर ते मग तिथं गेल्यावर काय खायचं?
अहो तरी पण थोडं तरी खाऊन घ्या. वाढू का मी?
नाही नाही, संध्याकाळी जेवू आपण.
तुम्ही आहे ना ऐकतच नाही.
नाही, बाहेर गेलो ना
हां
तर तुझं घे उरकून काय काम असलं तर आपण जाऊ, उरकतो मी पण.
हां हां तुम्ही पण आवरून ठेवा, मी येते लवकर. हां हां इथंच पलीकडे जायचं जरा.
हा, कुठं चालले हो? बरं बरं चालतं.
हां येते, बाय.
तिच्याकडं आज बघावंच लागेल नेमकी कुठं जाते ती.
आलीस? अरे स्नेहा, किती उशीर झाला, मी गाडी थांबवली तिकडे.
आली.
जायचं?
नाही थांब ना थोडा वेळ इथेच,
काय झालं आता, कशासाठी थांबायचं?
दोन मिनटं बसू की जरा.
बरं बोल, हां बोल, काय?
अं, कुठे जायचं होतं आपल्याला?
केक कापायला हॉटेलला.
हं, ठीक आहे ते सगळं, पण मी काय म्हणते,
हां काय?
आपण जे काही करतोय ना ते मला चुकीचं वाटतंय बरं का.
केक कापायला काय चुकीचं केलं?
हा केक कापायचा नाही विषय, पण असं आपलं भेटणं बोलणं आणि अं, लग्न झाल्यानंतर सुद्धा असं मला विचित्र वाटतंय ते काहीतरी.
तुला आत्ता सुचलं काय? स्पेशल एवढं तुझ्यासाठी अरेंज केलं आणि तुला हे कसं काय अचानक असं खूळ बसलं तुझ्या डोक्यात?
अरे माहिती नाही कसं बसलं आणि पण मला हे चुकीचं वाटतंय. आपण हे थांबवायचं का? हं? हे बघ, चिडू नको ना.
चिडायला काय, चिडून नको तर काय करू? बड्डेच्या दिवशी तुझ्यासाठी एवढं सेलिब्रेशनसाठी मी आज थांबलो, एवढं गाडी थांबवली तिथं, आणि तू म्हणतीस आपला विषय डायरेक्ट स्टॉप. मग मी काय करायचं?
अरे सॉरी, आणि एवढं सगळं केलं, thank you त्याच्यासाठी. खरंच मी खरंच भाग्यवान आहे.
आज आजचे दिवस जाऊन दे, तो आपण ह्याच्यानंतर डिस्कशन करू.
आ, थांब तरी एक मिनिट.
अरे बसायचं काय, तो ऐकतोय मी, बोल तू.
तुला माहिती आहे का,
काय ते तू सांगितलं तर कळण ना, माहिती का माहिती काय करते?
मी हो मी एवढं तुला भेटायला येते,
हा मग
आपण एवढं बोलत बसतो आणि काय काय वाटेल ते सगळं करतो, मनाला जे आवडेल ते करतो.
हां हां
पण आज बघितलं माझ्या नवऱ्याला,
आज कसं काय तुझ्या डोक्यात असा प्रकाश पडला उलटा? इथपर्यंत फार बड्डे पर्यंत चाललं आणि तुझ्या डोक्यात आज काय कसं काय खुळ घुसलं? काय आहे?
आज मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ना, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय.
काय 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 बघितलं तू?
अरे आज मी स्वतः बघितलं, घरी माझा नवरा त्याच्या बहिणीशी बोलत होता. तिकडून त्याची बहीण म्हणायची की तू सगळं बायकोसाठी करतो, बायकोकडेच लक्ष देतो.
मग
आणि हा काय म्हणायचं माहिती आहे, माझा इतका जीव आहे तिच्यावर, ती मा माझं सगळं काही आहे. आणि तू म्हणतोस ना की काय घालते हे, नकली घालतेस, काही करतो का नाही, मी तुला असं ठेवलं असतं तसं ठेवलं असतं. तुला माहिती आहे त्यांनी मेहनत करून करून पैसे साठवून साठवून माझ्यासाठी आज बर्थडे आहे म्हणून गंठन केलं आहे नवीन. हे मी फोनवर ऐकले. मला ना आज खरंच पश्चाताप होतो या गोष्टीचा की एवढं सगळं असताना देवाने इतकं चांगलं दिलंय आणि ते सगळं.
मग मी पण म्हणत होतो ना त्याला सोड, आपण लग्न करू. मी काय तुला जपलो नसतो का? मी काय केलं नसतं तुझ्यासाठी?
अरे तसं नाही, पण आता झालंय ना, आणि तो पुढचा व्यक्ती एवढा जीव लावतोय आपल्यासाठी, आणि मी ते सगळं सोडून बाहेर लफडी करणं मला नाही हे योग्य वाटत, माहिती आहे का? हे माझ्या मनाला पटतच नाही आहे. माहिती आहे माझी चुकी झाली, मी त्यासाठी सॉरी.
तू माझ्या प्रेमाला शेण शेण खाल्लं म्हणते काय? हा मग सरळ सरळ म्हणते पश्चाताप, आता पश्चाताप आला.
अहो तसं नाही, पण हे
मी तुझ्यासाठी एवढं करतोय आणि तू पश्चाताप आला म्हणते काय मला?
अरे तसं नाही, मी चुकले ना, मला नव्हतं आतापर्यंत कळलं, पण आता समजतंय ना.
आता काय कळलं? आता काय कळलंय तुला?
मला त्या गोष्टीची जाणीव झाली आहे की घरात एक व्यक्ती असताना तो आपल्यावर एवढं जीव लावत असताना आपण दुसरीकडे बाहेर कुठेतरी लफडी करणे चुकीचं आहे असं वाटतंय मला आज.
वाटू दे, काय नसतं एवढं.
ऐक ना, मी खरंच माझ्याकडून चुकी झाली, पण इथून असं करणं आपल्याला अवघड आहे बरं का, मला नाही जमणार हे सगळं, माफ कर.
हा नाही जमायचं असं कसं काय माफ करू तुला मी? असं अर्ध्यातून कसं काय सोडू? अचानक आली आणि लगेच म्हणायला लागली मी, मलाच तर सहन झालं पाहिजे ना ते.
बरं मला सांग, तुझ्या बायकोनी जर अशीच बाहेर लफडी केली तर तुला चालणार आहे का?
तू काय बोलायला लागली? तुला कळतंय का? तू माझ्या बायकोपर्यंत काय जायची गरज आहे?
ए कुणाला हात लावतोय? हात कुणाला लावतोय? एवढा वेळ झालं मी सांग ऐकतोय तुमचं. तिची तिला चूक कळली आहे ना, मग आता कशाला सारखं तिच्या मागं पडतोय? ते स्वतःच्या बायकोपर्यंत जाते म्हणजे तुला ही माझ्या बायकोपर्यंत करते ही जम जमतं का तुला?
ती माझ्या बायकोपर्यंत जाते.
हा
अहो.
ते राहून दे. हो, झालं गेलं झालं, मागचं गेलं विषय सोडून दे. तिला तिची चूक कळली या, इथून पुढं काय तिला त्रास देऊ नको. ही ती नाही म्हणती ना, तिचं तिच्या मनाने चालली असती ना तर मी काहीच बोललो नसतो, पण तिला तिची चूक समजली, ती तुझ्यासोबत नाही राहायला म्हणती ना, तर परत काही करू नको.
हे बघ, जे झालं ते झालं, आता काय असेल ते तुमचं तुमचं बघा.
हा.
आणि तुम्ही कधी आले इथं?
बराच वेळ झालं. तो इथून मागे जे करत होतं ना ते सगळं माझ्या कानावर येत होतं.
तरी तुम्ही काय बोलला नाही मला?
जाऊन दे, झालं गेलं, तुला तुझी चूक समजली ना, इथंच विषय संपला.
पण एक गोष्ट बोलू?
हा.
तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर मला कधीच माफ नसतं केलं.
जाऊन दे, तुझी तुला चूक समजली ना, ह्यातच मी समाधानी. आणि परत असं काही करू नको, माझा विश्वास तोडू नको, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
Thank you. नाही करणार परत असं कधी. चालेल, जायचं?
चल, बर्थडे सेलिब्रेट करू.
हो.